पुणे हीट अँड रन प्रकरणामुळे महानगरामध्ये पब नाईट क्लब बार आणि हुक्का हो होत असल्याचे पुन्हा एकदा झाले आहे देशाची आर्थिक राजधानी मुंबईत अनधिकृत जागावर बांधण्यात आलेले अनेक बार नाईट क्लब पब बार आणि हुक्का पार्लर्स पहाटेपर्यंत सुरू असतात यातून बाहेर पडणारे तळीराम नशेधुंद अवस्थेत बेदारक पण त्याची वाहने हाकत असतात लोरपरेल कमला मिल परिसरात अनेक नाईट क्लब रात्री सुटल्यानंतर तेथे रस्त्याच्या दुथर्पात लांबच लांब वाहनांच्या वांद्रे झू खार सांताक्रुज साकीनाका ओशमिरा अंधेरी मालाड चेंबूर दहिसर अशा भागात दिसून येते मुंबईतील अनेक नाईट क्लब बार पब आणि हुक्काल यांना मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागाच्या परवानग्या नाहीत यातील अनेक हुक्का पार्लर अने आणि पब हे इमारतीच्या टेरेस सुरू आहेत या सर्व अनधिकृत प्रकरणा मुंबई पोलीस आणि मुंबई महानगरपालिकेचा वरदस्त आहे पहाटे उशिरापर्यंत नियमबाह्य सुरू असलेले सर्व हुक्का पार्लर क्लब पब आणि बार यांच्या विरोधात वेळेत कारवाई झाली नाही तर पुण्यात झालेले प्रकार पुरावती मुंबई शहरामध्ये होऊ शकतोय यासाठी याचं संपूर्ण ऑडिट व्हायला पाहिजे यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे आम्ही पत्र पाठवून कळवलं आहे जर यांनी कारवाई नाही केली तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून ठिकठिकाणी थीक टाळेला हवे आंदोलन केलं जाईल